गाडी चालवत असताना पाठीला त्रास होतो का किंवा लाँग ड्राईव्हवर गेल्यानंतर कंबर आखडते का? आणि जर हे होत असेल तर तुम्ही मणक्यांच्या आजाराशी त्रस्त असू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की गाडी चालवताना काळजी कशी घेतली पाहिजे आणि पोश्चर कसे मॅनेज करायला पाहिजे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या गाडी चालवत असताना लागणाऱ्या सर्व गोष्टींशी निगडीत आम्ही प्रश्नांची उत्तरं देऊयात. नमस्कार, मी doctor Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर गाडी चालवत असताना सर्वात महत्त्वाचं सर्वप्रथम येते योग्य पोश्चर व बसण्याची व्यवस्था. तर सर्वप्रथम बॅकरेस्ट, जो तुम्ही गाडीत बसल्यानंतर पाठीला असणारा सपोर्ट आहे तो एकदम पाठीमागे रिलॅक्स न जाता नव्वद ते एकशे दहा डिग्रीच्या अँगलमध्ये जर तो ठेवला तर जेणेकरून तुमच्या मणक्याला प्रॉपरली सपोर्ट भेटेल व आपल्या मणक्यांमध्ये असणारा जो कर्व आहे तो मेंटेन राहील. त्यानंतर आर्म रेस्ट, जे आपल्या दोन्ही साईडला आपण हात ठेवतो ते एकदम प्रॉपरली रिलॅक्स पोझिशनमध्ये राहिले पाहिजेत. आपल्या दोन्ही मांड्या आपल्या दोन्ही मांड्यांमध्ये जो अँगल असतो सीटच्या आणि गुडघ्यांच्या मध्ये तो नाईंटी टू हंड्रेड डिग्रीमध्ये असला पाहिजे, जेणेकरून सर्क्युलेशनसुद्धा नॉर्मल राहील आणि पाय आखडणार नाहीत. एक काळजी अशी घेतली पाहिजे की जास्त उंच सीट जर घेतली तर तुमच्या हा जो गॅप आहे गुड खाली पायामध्ये आणि गुडघ्यामध्ये तो गॅप जर वाढला तर तुमचे पाय हवेत लटकू शकतात, जेणेकरून त्रास होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाँग ड्राईव्सला स्पेसिफिकली मानेला व कमरेला प्रॉपर कुशनिंग म्हणजे छोटीशी उशी किंवा बॅक रेस्ट आणि नेक सपोर्ट अशा गोष्टी आजकाल भेटतात, त्यांचा वापर अवश्य करावा, जेणेकरून त्या मसल्सवरती ताण पडणार नाही. नंतर स्टेअरिंग ॲडजस्टमेंट, स्टेअरिंगची हाईट अशा ठिकाणी ॲडजस्ट करा जेणेकरून तुमचे हात फार स्ट्रेच होणार नाहीत किंवा त्याच्यावरती ताण पडणार नाही. लांबचा प्रवास करत असताना वारंवार ब्रेक घेणे अत्यंत गरजेचे आहे. साधारण दीड ते दोन तासाचा प्रवास केल्यानंतर एक पाच ते सात मिनिटाचा ब्रेक घेणे गरजेचे आहे, जेणेकरून थोडेसे वॉर्मअप स्ट्रेचेस तुम्ही करू शकता व आपल्या जॉईंट्सला थोडंसं फ्री करू शकता. स्पेसिफिकली मणक्यांमध्ये फ्लेक्शन आणि एक्सटेन्शन असे आणि साईड रोटेशन अशा दोन तीन प्रकारचे व्यायाम जर एक दोन सेकंदासाठी केले तर स्पाझम नावाचा जो मणक्यांचा आजार आहे ज्यामध्ये स्नायू आखडले जातात ते तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. तर यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे गाडीत बसणाऱ्या झटक्यांपासून बचाव करण्यासाठी अर्गोनॉमिक पोश्चर जसे आपण ऑफिसमध्ये फॉलो करतो तेच आपण गाडी चालवताना देखील फॉलो केले पाहिजे. उंच टाचेचे शूज किंवा फ्लॅट फ्लॅट शूज यांचा वापर टाळावा, जेणेकरून आपल्या पायांवरती व प्लांटर फेशियावरती एक्सेस लोड पडू नये. स्पेसिफिकली गाडीची जी मेंटेनन्स आहे ज्याच्यामध्ये गाडीचे क्लच प्लेट किंवा गिअर बॉक्स हे जर प्रॉपरली स्मूथ वर्क करत नसतील तर त्यांचं खूप जास्त आपल्या मणक्यांवरती व पायावरती ताण पडेल. आपण बघितलं असेल, जर आपल्या पाया क्लच जर हार्ड असेल तर आपल्या त्या पायाला कंटिन्युअस लाँग ड्राईव्हमध्ये वेदना होतात. तसेच प्रॉपर कुशनिंग, जसं बसताना मी आधी पण सांगितलं की कमरेला जो सपोर्ट लागतो, लंबार सपोर्ट किंवा नेक सपोर्ट, ह्या दोन्ही सपोर्ट अत्यंत गरजेचे आहेत फॉर लाँग लाँग ड्राईव्ह, जिथे तुम्ही आठ तास दहा तास जर्नी करू इच्छित आहात, अशा वेळेस त्यांचा वापर अवश्य करा. यानंतर सर्वात महत्त्वाचे जे हेवी ट्रक ड्रायव्हर्स किंवा हेवी व्हेकल ड्रायव्हर्स आहेत, ट्रक, बस किंवा मोठे मोठे हायवा ट्रक्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला फिजिकल स्ट्रेन खूप जास्त होतो, या ड्रायव्हर्ससाठी सर्वात महत्त्वाचे आहे ऑर्थोपेडिक कुशन वापरणे. मोठ्या गाड्यांमध्ये सीट हाईटची सी सीटची हाईट जी आहे ती जास्त असते, त्यामुळे तिला ॲडजस्ट करणे व प्रॉपर आर्म रेस्ट करणे आणि लाँग आवर्समध्ये मानेला सपोर्ट करणे फार महत्त्वाचे आहे. तर या साध्या व सिम्पल टिप्स जर आपण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात वापरल्या तर गाडी चालवत असताना आपल्याला होणारा जो त्रास आहे तो आपण प्रिव्हेंट करू शकतो. आणि महत्त्वाचे म्हणजे ह्या साध्या टिप्स जर आपण दैनंदिन जीवनात ॲज अ रुटीन फॉलो केल्या तर होणाऱ्या मणक्यांची झीज व त्यापासून होणारे त्रास आणि मणक्यांची जी इलास्टिसिटी आहे ती नॉर्मली आपण मेंटेन ठेवू शकतो व आपल्या पाठीचा कणा आपण वाचवू शकतो. हा व्हिडिओ जर आवडला असेल, या व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ त्या मित्रांपर्यंत किंवा पाहुणे रिलेटिव्सपर्यंत पोहोचवा ज्यांना लाँग ड्राईव्हची सवय आहे किंवा जे खूप फ्रिक्वेंटली ट्रॅव्हल करतात. हा व्हिडिओ नक्कीच त्यांच्या फायद्याचा ठरेल. धन्यवाद.